पुरातन अमृतेश्वर मंदिराचा महाआरतीचा बहुमान भाजपला. अहिल्यानगर निजामशहाच्या काळात अहमदनगर सध्याचे अहिल्यानगर राजधानीचं शहर असल्याने मराठा सरदारांचं तिथं वास्तव्य होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले हे निजामशाहीतील मातब्बर सरदार होते. शिवभक्त असलेल्या मालोजीराजेंनी अहमदनगरमध्ये शिवमंदिर बांधले. ते अर्बन बँक शेजारील अमृतेश्वर शिवमंदिर याची दुसऱ्या श्रावणी सोमवार महाआरतीचा बहुमान शहर भाजपला मंदिराच्या वतीने देण्यात आला. संध्याकाळीही मंदिरात ही आरती करण्यात आली. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सरचिटणीस महेश नामदे, भैया गंधे, सचिन पारखी, वसंत लोढा, गोपाल वर्मा, अमोल निस्ताने, गीताताई गिल्डा, कालंदीताई केसकर, संतोष गांधी, सुजय मोहिते, मयूर बोचुबळ तसेच तुषार पोटे, बाबासाहेब सानप, बाळासाहेब भुजबळ, प्रशांत मुथा, महेश गुगळे, राजेंद्र काळे, शशांक कुलकर्णी, लक्ष्मीकांत तिवारी, सुरेश लालबागे, मुकुल गंधे, वैभव लांडगे, किशोर कातोरे, बाळासाहेब खताडे, दत्ता गाडगळकर तसेच कैलास गर्जे, अनिल गट्टानी, दीपक देहरेकर, अनिल निकम, देवेंद्र दुधाले, सतीश रासने, बंटी डापसे, सुधीर मंगलारब, ज्ञानेश्वर धिरडे, महावीर कांकरिया, रुद्रेश अंबाडे, उदय अनभुले, राजेंद्र फुलारी, डॉक्टर दर्शन करमाळकर, भार्गव फुलारी, सुनील तावरे, ज्योती दांडगे, सविता कोटा, सुरेखा जंगम, श्वेता झोण, कावेरी घोरपडे, वर्षा गांधी, अमृतेश्वर महादेव मंदिराचे विश्वस्त सतीश सुपेकर, सुनील शिंदे, रवींद्र शित्रे, नंदिनी जोशी, यशवंतराव नवले, बाबूशेठ भंडारी, सचिन चिंचोरकर सह सर्व ट्रस्टी व पदाधिकारी व मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. महेश नामदे यावेळी बोलताना म्हणाले, मालोजीराजे भोसले हे निजामशाही दरबारात सरदार होते. राजधानी अहमदनगरमध्ये त्यांनी सरकारवाडा बांधला. तसेच शिवभक्त असल्याने वाड्यालगत अमृतेश्वर शिवमंदिर बांधले. तसेच पुढे शहाजीराजेही निजामशहाच्या दरबारात होते. काही काळ तेही या सरकार वाड्यात वास्तव्यास होते. तेव्हा या परिसराला शहाजी मोहल्ला म्हणून ओळखले जात होते. भाजपाने पुरातन मंदिरात जाऊन गुरुपौर्णिमा साजरी केली. तसेच दुसऱ्या सोमवारी आम्हाला हा योग्य मिळाला. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.